हिरवीगार कोरडी खमंग हरभऱ्याच्या पालाची भाजी पाहिली की लगेच खावंसं वाटतं ना? तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये हिरव्या हरभऱ्याच्या ओल्या पानांची कोरडी भाजी बनवणार आहोत, तीही अगदी टेस्टी आणि खमंग. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत हरभऱ्याची पानं. पानं निवडताना आपल्याला खूपच जाड देठाची घ्यायची नाही आहेत, अगदी बारीक बारीक कोवळ्या देठाची पानं घ्यायची आहेत, जेणेकरून भाजी व्यवस्थित पटकन शिजेल आणि दाताखाली कचर कचर येणार नाही. तर या ठिकाणी कोवळी कोवळी देठाची हरभऱ्याची पानं मी निवडून आणि धुवून घेतलेली आहे. एका कढईमध्ये आपण 2 ते 3 चम्मच तेल घेणार आहोत. तेल मस्त गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकून मस्त असं फुलू द्या. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा बारीक चॉप करून आपण तेलामध्ये मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतला ना तर कांद्याची चव भाजीमध्ये छान प्रकारे उतरते. तर मस्त कांदा आपला परतला गेला आहे. यामध्ये पाऊण चम्मच हिंग घालायचा आहे. त्यानंतर 3 हिरव्या मिरची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चम्मच मीठ ठेचून मी अशा प्रकारे ठेचा करून घेतला आहे आणि हा ठेचा आपण या परतलेल्या कांद्यामध्ये टाकणार आहोत. आता एक लाल मिरची 2 तुकड्यांमध्ये कापून मी टाकली आहे. आता हा ठेचा मस्त प्रकारे कांद्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मस्त खमंग परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपली गॅसची फ्लेम लो टू मीडियमच आहे, खूप हाय फ्लेम करण्याची गरज नाही. मस्त कांदा ठेचा व्यवस्थित परतला गेला की मगच आपल्याला या ठेच्यामध्ये भाजी टाकायची आहे. तर या भाजीमध्ये आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची दोघं मिरचींचा वापर करायचा आहे. तुम्ही तिखटनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर भाजी आपल्याला टाकायची आहे आणि मस्त अशी परतून घ्यायची आहे. दोघं मिरच्या वापरल्यामुळे काय होतं की भाजीला खूप छान टेस्ट येते. आता भाजी आपण मस्त अशी खालून वर आणि वरून खाली मस्त अशी परतून घेणार आहोत. व्यवस्थित ठेचा पूर्णपणे आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करायचा आहे. मिक्स झाला की यावर मस्त असं झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपल्याला भाजी मस्त अशी वाफवून घ्यायची आहे. त्यामुळे भाजी मस्त शिजते आणि टेस्टसुद्धा छान येते. जास्त घाई करायची नाही किंवा गॅसची फ्लेम हाय करायची नाही. आता आपल्या यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी मस्त वाफवून घ्यायची आहे. 3 मिनिटांनंतर बघा भाजी लगेचच रेडी होते आणि आपण आता चेक करून घेऊया.
अजून भाजी थोडी कच्ची वाटते आहे, त्यामुळे परत आपण ही भाजी परतून घ्यायची आहे आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी परत वाफवून घेऊया. त्यामुळे भाजी छान शिजेल आणि अजून खमंग बनेल. तर बघा, साधारणतः 2 मिनिटांनंतर भाजी लगेच शिजते आणि मस्त अशी खमंग आपली भाजी रेडी आहे. या भाजीबरोबर ना तुम्ही भाकरी, चपाती अगदी मजेत खाऊ शकता. भाकरीबरोबर ती ही भाजी उत्कृष्ट लागते आणि सोबत जर ठेचा, ओला कांदा असेल तर मग विचारूच नका, अगदी पोटभरीचं जेवण होतं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या Teju village kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन रेसिपींसोबत एन्जॉय करा. Thanks for watching.